श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थान हे कुटुंबाच्या सौख्याचं आणि आर्थिक लाभाचं आहे. कुटुंब सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना तुमच्यासाठी उत्तम आहे. धनस्थानावरनं सुद्धा आपण शेअर मार्केटमधील काम पाहतो. जे लोक शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसरं घर कीर्ती प्रसिद्धीचं आहे, त्याबरोबर प्रवासाचं सुद्धा आहे. छोट्या काही प्रवासाचे योग पाहताना आपण तृतीय स्थान पाहतो आणि परदेशात जाताना आपण बारावं घर पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर तृतीय स्थानामध्ये असणारी शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर वृषभ राशीतनं हर्षलयुक्त होत आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने अतिशय शुभ आहे. जे कला क्षेत्रामध्ये काम करतायत अशा वर्गांसाठी विशिष्ट संधीचा काळ आहे. याबरोबरच तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय तुमच्यासाठी, तुम्ही युट्यूबर आहात तुमच्यासाठी, आणि याचबरोबर जर तुम्ही गव्हर्नमेंट खात्यात सर्व्हिसला आहात तर तुमच्या सर्वांसाठी उत्साहाचा आणि विशिष्ट कार्य करून देणारा आणि त्यातनं त्या माध्यमातनं तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देणारा असा हा संपूर्ण महिना आहे. या महिन्यात तुमच्या जीवनात काय विशिष्ट घडू शकतं किंवा या महिन्यामध्ये तुम्हाला कोणती संधी निर्माण होऊ शकते याबद्दल सुद्धा माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेतोय. आणि त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेव हर्षलयुक्त आहेत, राशी कुंडलीतील दशमातनं गोचर करतायत, तर नक्कीच तुमच्या उद्योग व्यवसायातनं, नोकरीतनं तुम्हाला एखादी विशिष्ट संधी प्राप्त होऊ शकते. परदेशात, परराज्यात जाण्याचे संकेत या महिन्यात आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कामामध्ये गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा या महिन्यात दिसून येत आहे. त्यामुळे नक्कीच हा महिना विशिष्ट संधीचा तुमच्यासाठी म्हणता येईल. याबरोबर चौथ्या घराकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तू सुखाचं आणि मातृसुखाचं आहे. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी वृश्चिक रास आहे. मंगळाचं गोचर केंद्रातनं लग्नस्थानातनं होतंय, पण केतुयुक्त आहे. त्यामुळे वास्तूमध्ये काही अंशी कलह किंवा वाद अशा काही प्रसंगातनं तुम्ही जात असाल तर यामध्ये सुद्धा आता परिवर्तन होईल. जे मोठ्या प्रमाणात वाद संघर्ष होते आणि त्या माध्यमातनं तुम्हाला एक घरामध्ये गेल्यानंतर थोडी अशांतता जाणवत होते, अस्वस्थता जाणवत होते, तर त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात. यासाठी कोणती उपासना करणं आवश्यक आहे ते आपण पुढे समजूनच घेऊ. परंतु ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचे अशांसाठी मात्र हा महिना संमिश्र आहे. प्रयत्नांची जोड अधिक द्यावी लागणार आहे. राशी कुंडलीतील चौथ्या घरावरून आपण मातृसौख्य पाहतो. आईच्या सोबत जुळवून घेताना किंवा एखादं मत आईकडनं तुम्हाला मान्य करून घ्यायचंय, त्यांचं अनुमोदन तुम्हाला हवंय, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते तुम्हाला या महिन्यात थोडेसे प्रयत्न करावे लागतील, समजून सांगावं लागेल किंवा तुमचं म्हणणं कितपत योग्य आहे हे त्यांना पटवून देण्याची गरज पडू शकते. मंगळदेव केतुयुक्त आहेत, त्यामुळे विषय वादाकडे जाणं आणि दोघांमध्ये मतभेद होणं असे काही योग दिसून येत आहेत. त्यामुळे आपलं म्हणणं जे आहे ते व्यवस्थितरित्या आईपर्यंत पोहोचवा, म्हणजे वादापर्यंतचे प्रसंग येणार नाहीत.
राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचे हे पाचवं घर आहे. या ठिकाणी धनुरास येते आणि गुरुदेवांचं गोचर लाभात न होतंय. गुरुदेव सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतायत, त्यामुळे शिक्षणाचे योग अतिशय उत्तम आहेत. नवीन ऍडमिशन करायचं आहे, फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही थांबला होतात, नक्की या महिन्यात प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षांसाठी तयारी सुरू करायची आहे, नक्की करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य कालावधी हा महिना म्हणता येईल. आणि त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रात जे वर्ग काम करतायत किंवा शिक्षक वृंद म्हणून काम करतायत किंवा शिक्षण घेतायत, तुमच्यासाठी गुरुदेवतेची कृपा संपूर्ण वर्षभर आहे. त्यातल्या त्यात हा महिना अतिशय विशेष, कारण रवियुक्त गुरुदेवांचं गोचर लाभातनं आहे आणि दोन्ही ग्रहांच्या सप्तमदृष्ट्या पंचमावर येत आहेत, त्यामुळे तुमचं कार्य अतिशय उत्तमरित्या तुम्ही करू शकणार आहात एक शिक्षक वृंद म्हणून. आणि त्याचबरोबर तुम्ही जे काम करताय त्यातनं तुम्हाला समाधान आणि प्रसिद्धी, कीर्ती या सगळ्या गोष्टी प्राप्त करून देण्यासाठी उत्तम स्थिती आहे. ज्यांचं कलाक्षेत्रामधलं काम आहे अशा वर्गांना सुद्धा उत्तम योग आहेत. आर्ट्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम योग आहेत. कॉमर्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र सांगू इच्छिते, अठ्ठावीस जुलै पर्यंत तुम्हाला तुमचा अभ्यास थोडासा वाढवावा लागणार आहे. याचबरोबर संतती योगाच्या दृष्टीने विचार केला तर गुरुदेवांची राशी कुंडलीनुसार येणारी सप्तम दृष्टी पंचमावर, त्यामुळे संतती योगाबद्दल विचार केला तर तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं आवश्यक आहे. पण राशी कुंडलीनुसार मात्र संततीचं सौख्य भरभरून मिळेल. या महिन्यामध्ये संततीकडनं शुभ वार्ता जास्तीत जास्त तुमच्या करणी पडू शकतात आणि त्या माध्यमातून आनंदित तुम्ही होऊ शकणार आहात. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण गुरुदेव हे राशी कुंडलीतील लाभातनं गोचर करतायत, सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतायत, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत, जुळवून घेऊ शकाल. आणि याबरोबरच तुम्ही एकमेकांना सहकार्य करून आपल्या करिअर विषयी किंवा इतर काही गोष्टींमधले अडचणी असेल त्या अडचणी दूर करण्यासाठी तुमच्या दोघांकडनं एकमेकांना सहकार्य सुद्धा मिळणार आहे. राशी कुंडलीतील षष्टावरून आपण शत्रुत्रास पाहतो. या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात शत्रुपीडा सतावणार नाहीत. याबरोबरच नवीन स्पर्धक निर्मिती किंवा कुठल्याही कामामधील अडचणी आणि मग कार्य पूर्ण होणं अशा काही समस्यातून तुम्हाला जावं लागत असेल तर तुमच्यासाठी एक विशिष्ट उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार आपण ती माहिती मिळवू शकतो. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये राहू देवांची उपस्थिती आहे. लग्न स्थानामध्ये केतुदेव आणि मंगळदेव उपस्थित आहेत, त्यामुळे जोडदाराच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. काही अंशी त्यांच्या आवडीनिवडी सांभाळण्यासाठी किंवा त्यांच्या जीवनामधील एखादा विशिष्ट करिअरविषयी एखादा निर्णय घेतायत तर त्यामध्ये तुम्हाला सहकार्य करावं लागणार आहे किंवा त्यांना सपोर्ट करावा लागणार आहे, असे काहीसे ग्रहमान दिसून येत आहेत. राशी कुंडलीतील भाग्यस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगती आणि त्याचबरोबर शुभ संकेत पाहतो. या दोन्ही दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये आध्यात्मिक कार्यामध्ये तुम्ही रममाण होणार आहात, सहभाग नोंदवणार आहात आणि त्या माध्यमातून सुद्धा मनशांती प्राप्त करून घेऊ शकता.
दशमस्थानाकडे जाऊयात. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. व्यावसायिक वर्गासाठी नवनवीन संधी आणून देणारा हा कालावधी आहे. त्याचबरोबर नवीन मशिनरी खरेदी होणं किंवा रॉ मटेरियल खरेदी होणं याकडे तुमचा कल या महिन्यात जास्तीत जास्त राहू शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा उत्तमरित्या तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकणार आहात. व्यवसायामधील बारीक बारीक त्रुटी तुमच्या लक्षात येणं आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी तुमचे प्रयत्न होणं हे सगळ्यात महत्त्वाचं फळ तुम्हाला या महिन्यात प्राप्त होऊ शकतं. याबरोबरच राशी कुंडलीतील बाराव्या घराकडे जाऊया, ज्यावरून आपण परदेशाचे योग पाहतो. ज्यांना शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त परदेशात जायचंय किंवा फिरण्यानिमित्त परदेशात जायचंय तर अशा वर्गाला सांगू इच्छिते या ठिकाणी जलतत्वाची रास कर्क रास येत आहे आणि या महिन्यामध्ये त्या ठिकाणी बुधदेवांची उपस्थिती आहे. त्यामुळे नक्कीच तुमचं कार्य मार्गी लागू शकतं. प्रयत्नांची जोड ठेवा. उपासना काय करायची ते समजून घेऊयात. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. ज्या काही अडचणी आहेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला प्रयत्न अधिक करावे लागणं किंवा एखाद्या संकटातनं तुम्ही सध्या जाताय त्यातनं बाहेर पडता येत नाहीये, अनंत विचारामध्ये तुम्ही ग्रासले जाताय, या सगळ्या प्रश्नांमधनं बाहेर पडायचंय. मारुती स्तोत्र पठण करा, त्या माध्यमातनं तुम्हाला नक्कीच योग्य ते फळ प्राप्त होईल आणि तुम्ही या संकटातनं बाहेर पडू शकाल. आज आपण समजून घेतलं संपूर्ण सिंह राशीच्या जातकांना जुलै हा महिना कसा राहणार आहे. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.